सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व भजनी कलाकारांची सभा ही नुकतीच कणकवली येथील परमहंस भालचंद्र महाराज मठ येथे संपन्न झाली. या सभेमध्ये जिल्ह्यातील भजनी कलाकारांच्या विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. सिंधुदुर्गातील भजनी कलाकार एकसंघ राहण्यासाठी जिल्हास्तरावर संस्था निर्माण करून तिचे बळकटीकरण करण्याची गरज असल्याचे एकमत उपस्थित भजनी कलाकारांचे झाल्यानंतर याविषयी चर्चा करून सर्वानुमते सुप्रसिद्ध भजन सम्राट भजनी बुवा संतोष कानडे यांची जिल्हाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. तसेच उपाध्यक्ष म्हणून प्रसिद्ध भजन सम्राट बुवा प्रकाश पारकर कणकवली, बुवा ज्ञानदेव मेस्त्री कुडाळ, नाईक धुरे बुवा देवगड, खानोलकर सर यांची निवड करण्यात आली. संस्थेचे सचिव म्हणून बुवा गोपीनाथ लाड, सहसचिव पखवाज वादक हेमंत तवटे, सल्लागार म्हणून बुवा विजय परब, बुवा मारुती मेस्त्री, बुवा भालचंद्र केळुसकर, बुवा सदा कसालकर यांची निवड करण्यात आली. खजिनदार म्हणून सतीश रावराणे वैभववाडी आणि सहखजिनदार बुवा मयूर ठाकूर कणकवली, तसेच कार्यकारिणी सदस्य रितेश सुतार वैभववाडी, संतोष मिराशी कणकवली, नामदेव गिरकर मालवण, दीपक पाळेकर देवगड, लक्ष्मण बागवे कणकवली यांची निवड करण्यात आली. जरी आपण मला अध्यक्ष केलं असलं तरी जिल्ह्यातील प्रत्येक भजनी बुवा हा या संस्थेचा अध्यक्ष आहे. मी या संस्थेच्या माध्यमातून प्रत्येक भजनी कलाकारांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहीन, तसेच सर्वतोपरी प्रयत्न करून आपल्या भजन कलेला राजश्रय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करीन, असे मनोगत यावेळी अध्यक्ष संतोष कानडे बुवा यांनी व्यक्त केले.
भजनी कलाकार संस्था सिंधुदुर्ग या संस्थेची स्थापना आजच सर्व जिल्ह्यातील भजनी कलाकारांनी केली आणि त्या भजनी संस्थेचा अध्यक्ष म्हणून माझी नेमणूक केली, त्याबद्दल मी सर्व जिल्ह्यातील भजनी कलाकारांचे आभार व्यक्त करतो. येणाऱ्या कालावधीमध्ये भजनी संस्था कशा पद्धतीने असावी याचं उत्तम उदाहरण म्हणून या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भजनी संस्था स्थापन करण्यासाठी जे उद्देश आणि जी घटना आहे ते तयार करण्याचं काम आणि हे रजिस्टर करण्याचं काम या ठिकाणी येत्या काही कालावधीमध्ये होणार आहे. सर्वच भजनी कलाकारांचे मी आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.
आज सिंधुदुर्ग भजनी संस्था या नावाने एक नवीन संस्था या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे आणि सगळे कलाकार त्याच्यामध्ये माझे जुने जाणते कलाकार, त्याच्यानंतर नवीन बुवा, सगळे गायक असतील, मृदुंगमणी, कोरस, ह्या सर्वांना विश्वासात घेऊन एक चांगल्या प्रकारची संस्था या ठिकाणी आज या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. आणि या संस्थेमध्ये आता जे कोण नाराज वगैरे झालेले असतील त्यांनाही पुन्हा विश्वासात घेऊन पुन्हा आम्ही ह्या संदर्भात चांगल्या प्रकारची संस्था रजिस्टर करून ती संस्था संपूर्ण महाराष्ट्राला हेवा वाटेल अशा प्रकारची संस्था या ठिकाणी उभी केली जाईल. या संस्थेशी निगडीत दुसऱ्या संस्थांना वाटलं पाहिजे की आपण या संस्थेशी निगडीत व्हायला पाहिजे, अशा प्रकारची संस्था आम्ही उभी करू हे आपल्या सर्वांना सांगतो. राज्यामध्ये आज दोन तीन संस्था आहेत, त्याचं कार्य करणारा करणाऱ्यांना आमच्या शुभेच्छा आहेत, कारण ते सुद्धा ह्या जिल्ह्यातलेच इकडे तिकडे मुंबईला किंवा अन्य ठिकाणी राहणारे आहेत. त्या संस्था त्यांच्या पद्धतीने चालू राहतील, त्याच्यामध्ये ज्यांना ज्या ज्या पद्धतीने काम करायचं ते करतील, पण आपली ही संस्था एक जिल्ह्याची कार्यक्षम संस्था म्हणून या ठिकाणी कार्यरत राहील आणि त्याची जबाबदारी आज अध्यक्ष या नात्याने म्हणजे संतोष कानडे बुवा, उपाध्यक्ष म्हणून मी असेल, ज्ञानदेव आमचे मेस्त्री असतील, त्याच्यानंतर सर्व जे या ठिकाणी नेम नेमणूक केलेले आहेत, गोपीलाल सचिव आहे, या सर्वांवर जबाबदारी पडलेली आहे. ती जबाबदारी प्रामाणिकपणे या ठिकाणी सांभाळण्याचं कार्य आम्ही करू आणि जिल्ह्याला एक नवचैतन्य भजनी कलाकारांना मिळवून देण्याचं काम या ठिकाणी आम्ही करू असं या ठिकाणी मी घोषित करतो. आणि सर्व कलाकारांचे पुनश्च एकदा आम्हा सर्वांना या ठिकाणी काम करण्याची
Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.